मागणी आहे.
आज लोकस्वराज्य आंदोलनाच्या वतीने महाराष्ट्रातील लोकप्रतिनिधी, आमदार, खासदार, मंत्री यांच्या घरासमोर अनुसूचित जाती आरक्षणाच्या वर्गीकरणाची अंमलबजावणी करण्यात यावी आणि आम्ही तुम्हाला मतदान देऊन निवडून दिले आणि म्हणून तुम्ही सभागृहात प्रश्न मांडावा या मागणीचं निवेदन घेऊन आज आम्ही त्यांच्या घरी सन्मानानं दौंडी घेऊन जात होतो. परंतु स्थानिक जिल्हाधिकारी नांदेड यांनी रात्रीतून जमावबंदीचा आदेश काढून आमचं आंदोलन मोडीत काढण्याचा प्रयत्न या ठिकाणी केलेला आहे. सर्वप्रथम या कृत्याचा मी निषेध करतो. सरकारला आम्ही जाहीरपणे सांगू इच्छितो, महाराष्ट्रातला समाज संविधानिक हक्कासाठी जर आपल्या लोकप्रतिनिधीकडे जाऊन निवेदन देत असेल तर त्यांची अशा प्रकारची अडवणूक करणे म्हणजे सरकारकडून, प्रशासनाकडून एक प्रकारे लोकशाहीचा गळा दाबण्याचा हा प्रयत्न आहे आणि ही गोष्ट लोकशाहीमध्ये मान्य नाही. या गोष्टीचं चिंतन आणि राज्यकर्त्यांनी करावं. आज आम्ही अनुसूचित जाती आरक्षणाच्या वर्गीकरणासाठी गेल्या 30 वर्षापासून रस्त्यावर लढत आहोत. अनेक मोर्चे, आंदोलने, पदयात्रा, उपोषणे करून सरकार तरी याच्याकडे दुर्लक्ष करीत आहे. म्हणून शेवटी आमच्या लोकप्रतिनिधीला जाणीव करून देण्यासाठी हे दौंडीचं आंदोलन आयोजन केलेलं होतं. आमचा हा प्रयत्न होता, जर तुम्ही आमचा प्रश्न सभागृहात मांडणार नसाल तर तुम्हाला जाहीरपणे आम्ही या पुढच्या काळात मतदान देणार नाही, अशा प्रकारचा इशारा आजच्या दौंडी आंदोलनाच्या माध्यमातून देणार होतो. आता हा संदेश वृत्तपत्राच्या आणि मीडियाच्या माध्यमातून आम्ही महाराष्ट्रातल्या सरकारला देत आहोत. येत्या काळामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका लागणार आहेत. सरकार आणि सगळे पक्ष या सगळ्या धामधुमीमध्ये आहेत याची आम्हाला जाणीव आहे. पण सरकारनं जर स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीसाठी जो काही आचारसंहिता लागणार आहे त्या आचारसंहितेच्या अगोदर जर वर्गीकरण केलं नाही, तशा प्रकारचा बदर समितीचा अहवाल स्वीकारला नाही तर याचा असंतोष निश्चितपणानं सरकारच्या विरोधामध्ये मतपेटीच्या माध्यमातून विरोधात मतदान करून हा समाज आपला रोष व्यक्त करणार आहे, याची जाणीव सरकारनं करून घेतली पाहिजे.